नमस्कार, Maharashtra Lokrajya Newsमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. पिपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 102व्या जयंतीनिमित्त पिपल्स रिपब्लिकन पार्टीच्या शहर व जिल्हा शाखेच्या वतीने पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी पक्षाचे शहर अध्यक्ष अमित कांबळे, जिल्हा युवक अध्यक्ष विश्वजित सरोदे, शहर कार्याध्यक्ष अनिल सोनकांबळे, शहर संघटक शरणू हजारे, शहर सरचिटणीस अंकुश मडीखांबे, शहर उपाध्यक्ष सचिन चव्हाण, बलदेव चव्हाण, इम्रान बागवान, मझहर शेख, शाहिद तसेच पक्षाचे इतर पदाधिकारी व महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संघटनेचे सर्व महिला पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.